नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? स्वागत आहे आपले आमच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते. आता अशा काही मी घटना तुम्हाला सांगतो, त्या कोणाच्या नशिबात अजिबात येऊच नाही. सभोवतालचा निसर्ग सौंदर्य पहा आणि ह्या माझ्या घटना ऐका. कदाचित तुमच्यासुद्धा जीवनामध्ये त्या कामी येऊ शकतील काही गोष्टी. पुढच्या ठेच मागचा शाना याप्रमाणे कोणाच्या जीवनात कधी कधी कसं काय घडते ते तुम्हाला ऐकायला मिळेल, अनुभवायला मिळेल. तर कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा. आवडल्यास लाईक करा, नसेल आवडल्यास नका लाईक करू, पण कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा. जीवनातले आपण तासन तास वाया दौडतो, तर हा एक दोन चार मिनिटाचा व्हिडिओ आपण पाहायला फुल, तर तुमचं काही बिघड नाही सांगा तुम्ही. तर चला सुरुवात करतो. आता कसं आहे भावांनो, आता शेतामध्ये एवढं हे आहे होऊन ते सांगतो आता तुम्हाला, समोर समोर सांगतो ह्या व्हिडिओमध्ये कसं कसं आहे, स्टेप बाय स्टेप सांगतो. आता सतत पंचवीस सालापासून, दोन हजार सालापासून तर आज दोन हजार पंचवीसपर्यंत माझ्या जीवनामध्ये एकही सुख नाही भेटलं. हां, ते मी दुःख सांगू शकत नाही, असं दुःख होतं, ते सांगूही नाही दुःख का आपलेच ओठ आपलेच दात, का सांगा ते दुःख, त्याला सांगत नाही, ते जीवनातले दुःख आहे. पण त्यानंतर पुन्हा घडलेल्या काही घटना, शेतीची गोष्ट असो काही असो, शेती माझ्या ताब्यात येत असूनसुद्धा मला आजपर्यंत शेती नाही खाली भेटली. मी प्रत्येकाला लग्न करून दिले, हां, मला कोणता फायदा नाही झाला जीवनातला. तसेच आत्ता हे शेती वाढ लागलो इकून तिकून, तेथे अडथळे येते काही ना काही. हां, दोन तीन झाले वर्ष गेल्याशी बरोबर पाणी नाही पडला, खत नाही लागलं, शेती बोळाकडे गेली. ज्यावर्षी पाणी अतोनात पडला शेती बोळाकडे गेली, बोंडे सल्ले बोंडे सल्ले ते काय कमी झालं होतं का? खर्च केला मी अतोनात, टेक्निकल वापरलं, मस्त खर्च केला, मस्त भरपूर कापूस पिकवतो म्हणलं, कारण मातीचा कापूस पिकते. ते नाव ना पावसानं खाऊन टाकलं, पावसानं खाल्लं ते काही कमी नव्हतं. तेथे पुन्हा रानडुकराचा त्रास, रानडुकराचा त्रास एवढ्या शेतीले तेवढी मोठी झटका मशीन घ्यायला लागली. एवढ्या शेतीले परत टीका झटका मशीन दीड एकरा झटका मशीन घेऊनसुद्धा रानडुकराचा त्रास, रात्रभर रानात झोपा लागते आणि तरी पण रोजच्या तार तोडताय. आत्ताच पाहिलं मी तार तोडून आहे, कालच दोन तीन वेळा तो जोडला तार, त्या दिवशी संध्याकाळी दोन तीन वेळा जोडला, सकाळी जोडला, रोजचा तार तोडूनच राहते. तर तार किती वेळ जोडायचा? हा अकरा बारा हजार झटका मशीनले फुकट गेले. तार मार पकडला ना तर अकरा बारा हजार जास्त लागले का का झटका मशीनले, पैसा फुकट गेला, पण झटका मशीनचा काही फायदा झालाच नाही. हा पंचवीस तीस हजार डुकर आहे. हा आमची दीड एकरापैकी पाऊण एकर कपाशी नष्ट केली रानडुकरानं, पार चापडा मसळून टाकला, जमीन दोस्त केली कपाशी. हा एक बोंड नाही ठेवलं त्या कपाशीने. आता एवढा एकोणपन्नास हजार खर्च केला, दहा हजार निघत नाही. जीवन जगाचं कसं आम्हा गरीब शेतकऱ्यांना. मोठे शेतकरी कसे तरी तग धरते, पण आमच्यासारखे लहान शेतकरी कसे तग धरण सांगा तुम्ही. जीवन जगणं म्हणजे जगणं आहे आता, काय उपाय नाही राहिला आता जीवनामध्ये. सांगा तुम्ही आता कसं कसं जीवन जगाचं, कसं कसं राहतं या जगामध्ये. म्हणजे मी पाहत आहो पंचवीस सालमध्ये असे दोन हजार सालापासून आत्तापर्यंत एक असा दिवस मला चांगला नाही गेला, सुखी समाधानाला नाही गेला, निव्वळ दुःख, निव्वळ ताणतणाव असेच गेले मला दिवस. मेमरी फुल झाली होती म्हणून व्हिडिओ थांबला होता. आता असं करतो, पुढच्या व्हिडिओ मी दुसरा भाग घेणार आहोत आणि पुढच्या भागामध्ये माझं लोकप्रिय आयुर्वेदिक यूट्यूब चॅनल कसं बरबाद झालं, चॅनलच्याच भरोश्यावर माझं सर्व जीवन होतं आणि चॅनल बरबाद झाल्यामुळे साहजिकच माझी आर्थिक परिस्थिती मंदावली होती. किती पाच वर्षे मी ताणतणावात काढले आणि नंतर परवापासून ते चॅनल मी चालवत आहो. तर कसं पुढे चाललं हे पुढच्या भागामध्ये येणार आहे. तसेच अदामदामध्ये मी शेळ्या घेतल्या होत्या, मग या शेळ्या कशा मरण पावल्या आणि शेळ्या घ्यायच्या पहिले मी किती दुःख भोगलं, का का भोगलं, कसं त्रास भोगायला लागला आणि दहा वर्षाची माझी मेहनत कशी एका मिनिटामध्ये वाया गेली ते सुद्धा सांगणार आहे. तसेच याहीपेक्षा कितीतरी अशा खतरनाक गोष्टी माझ्या जीवनामध्ये घडलेल्या त्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर पुढचा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे का तर खाली कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा. व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच आमच्या जीवनातले इतरही ब्लॉग पाहण्यासाठी, आमचे कामं धामं, आमचा स्वयंपाक पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ठेवा, जास्तीत जास्त हाईप करा व्हिडिओला, जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करून नक्कीच सांगा ह कसा वाटला आपला गावाकडचा ब्लॉग. चला भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.